Kala Darpan News.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तेहतीसाव्या ऊस गाळप हंगामासाठी संस्थापक चेअरमन श्री कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या शुभहस्ते आणि ज्येष्ठ संचालक श्री प्रकाशांना आवाडे आणि सौ किशोरीताई आवाडे, संचालक आमदार डॉक्टर श्री राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बॉयलर अग्नि प्रदीपन संपन्न झाला. शेतकऱ्यांसाठी कारखान्याच्या विविध योजनांमुळे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या तेहतीसाव्या गाळप हंगामाकरिता सुमारे बावीस हजार पाचशे पंचावन्न हेक्टर ऊस क्षेत्राची नोंद झाली आहे. या हंगामातील ऊस गाळपासाठी कारखान्याची मशिनरी आणि सर्व यंत्रणा सज्ज होत आहेत. या हंगामातील ऊस तोडणी वाहतुकीसाठी तीनशे एक्केचाळीस ट्रक ट्रॅक्टर, सहाशे तेवीस अंगद आणि डम्पिंग, तीनशे त्रेचाळीस बैलगाड्या आणि ऊस तोडणी त्रेसष्ट मशीन इतक्या तोडणी वाहतूक यंत्रणेचे करार झालेत. या हंगामात व्यवस्थापनाने वीस लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले. तेव्हा सर्व सभासद आणि ऊस पुरवठादार शेतकऱ्यांनी येणाऱ्या हंगामाकरिता पिकवलेला संपूर्ण ऊस गाळपास पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन ज्येष्ठ संचालक प्रकाशांना आवाडे यांनी केले. या समारंभात कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले, माजी चेअरमन उत्तम आवाडे, सौ सपनाताई आवाडे, मौसमी आवाडे, केन कमिटी चेअरमन दादासो सांगवे, कारखान्याचे संचालक सर्वश्री अभयकुमार काश्मीरे, सूरज बेडगे, आदागोंडा पाटील, शीतल अमन्नावार, अण्णासो गोटखिंडे, संजय कुमार कोथळी, गौतम इंगळे, सुनील पाटील, प्रकाश पाटील, दरगोंडा पाटील, पार्श्वनाथ नारे, प्रशांत कांबळे, सुभाष जाधव, कमल पाटील, वंदना कुंभोजे, माजी संचालक सुकुमार किनिंगे, फैयाज बागवान, सुमेरू पाटील, जे जे पाटील, तसेच हुपरीचे अण्णासाहेब शेंडुरे, दिनकर ससे, बाळासाहेब रणदिवे, योगेंद्र कळंद्रे, अमेय जाधव, कार्यकारी संचालक मनोहर जोशी आणि सर्व अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.